गोव्यात जलाशयामध्ये बुडून मृत्यू पावणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. गेल्या सव्वा महिन्यात अशा प्रकारे नऊ जणांचा बळी गेलाय. दहावा बळी दोन जून रोजी गेला. कर्नाटकच्या कोप्पालगावचा रहिवासी अब्दुल सलीम समद या एकोणचाळीस वर्षाच्या तरुणाचा कळंगुटमधील एका खाजगी विलातील स्विमिंग पुलात बुडून मृत्यू झाला. तो ज्या हॉटेलमध्ये काम करत होता त्याच हॉटेल मालकाच्या नातेवाईकाच्या जन्मदिनानिमित्त एका पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. याच पार्टीवेळी ही दुःखद घटना घडली. मूळ कर्नाटकचा अब्दुल हा कळंगुटमधील बेला रेसिडेन्सी हॉटेलमध्ये कामाला होता. एक जून रोजी हॉटेल मालकानं आपल्या नातेवाईकाच्या वाढदिवसानिमित्त एका खाजगी विलामध्ये पार्टीचं आयोजन केलं होतं. या पार्टीत हॉटेलच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. पार्टीत रात्रभर मौजमजा सुरू होती. ही मौजमजा चालू असताना अब्दुलनं तिथल्या स्विमिंग पुलात खोच उडी मारली. यात त्याचं डोकं तळाशी जाऊन आपटलं. बराच वेळ झाला तरी तो वर आला नाही. त्यामुळं सहकाऱ्यांनी स्विमिंग पुलात उड्या मारून त्याला बाहेर काढलं. त्यानंतर त्याला तात्काळ कांदोळी आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं, पण तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच कळंगूट पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गोमेकॉत पाठवून दिला. या घटनेचा तपास police उपनिरीक्षक दिनेश कोनाळकर करत आहेत. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.